दोन स्वच्छ
या काय नाही.
सेप्टिक टँक असेल तर त्याचं काळा पाणी हे करण्यासाठी अजून एक त्याला अटॅच शौच खड्डा करायचा.
शौचालय बांधावे.
काय
ये रे ये, काय नाही ये.
थोडक्यात म्हणजे आपल्या आरोग्यासाठी आपल्या जिल्हा धाराशिव जिल्हा परिषदेचे आदरणीय मुख्य कार्यकारी अधिकारी महोदय डॉक्टर मैनाक घोष सर यांच्या
अरे ये बाबा.
फुलं आणली ती बाहेर संडासला जा.
निर्देशानुसार, माननीय गट विकास अधिकारी मॅडम यांनी दिलेल्या निर्देशानुसार आपण हे गावोगावी गुड मॉर्निंग पथकाचं नियोजन केलेलं आहे.
म्हणून तर मी बघितलं बरं.
आणि उद्देश एवढाच आहे की तुमच्यावर दंडात्मक कारवाई न करता अगोदर प्रबोधन करणे, प्रबोधन करून तुम्हाला त्याचं वापराचे फायदे काय आहेत हे समजावून सांगणे. आपल्या तालुक्यामध्ये बऱ्यापैकी म्हणजे 80-90% लोक वापरतात, 10% लोकांचं काय ती मानसिकता म्हणा काय म्हणा ती त्यांचं दूर करण्यासाठी आपण या माध्यमातून प्रबोधन करून शौचालय 100% वापर करण्यासाठी उद्योग करणं हा एक उद्देश ठेवून जिल्हा परिषदेने दिलेला कार्यक्रम आहे. आपण सगळ्यांनी शौचालयाचा नियमित वापर करावा आणि त्याचा म्हणजे तोटा अजिबात नाही, फक्त फायदेच आहेत. गाव स्वच्छ राहतंय, आपलं आरोग्य निरोगी राहतंय, दवाखान्याला पैसे जात नाहीत, बाकी इतर त्रास होत नाही. आता बाहेर गेलं तुम्ही अंधारामध्ये साप लिचू काटा बऱ्याच गोष्टी आहेत त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे सुद्धा आपल्याला म्हणजे त्याचाही धोका आहे, बाकी सगळ्या गोष्टीचा आहे. हा, थोडं सगळ्यांनी वापर करून त्याचं हे करावा.
आता माहिती होती सगळ्या गावात, गावात सगळ्याला माहिती होती सर आता.
हा, असा आहे विषय. हा, नाही होऊ दे माहिती व्हावा, सगळ्याला प्रबोधन व्हावा, लोक उघड्यावर जाऊ नये हा उद्देश आहे.
हा हा होते माहिती आता.
कुणाला तरी पकडा आणि दंड करा, ही करा ती करा हा उद्देश नाही.
हा, आता झालं, आता होते लगेच माहिती, तुम्ही जावा
हा
स्वच्छ बी सगळ्याकडेच आहे ते.
लगेच माहिती होते गावात.
हा, असून वापर करत नाही ते काय.
तर काय.
आता हे पाहुणे माणसं त्यांना माहित नाही, पण एक तुरळक काय थोडे लोक
हा,
हा, आता माहिती होते बा गावात सगळं.
ठराविक जे बाथरूम मध्ये जात नाही ते का ते नाही तर प्रत्येकाच्या घरी.
फक्त काय होत आहे ते गावचं स्वागताला ती कट्टा जातानाच ते दिसतंय ती, त्याच्यामुळं थोडं सगळ्यांनी हे करावं.
शौचालय तेजीला भरलं.
हम्म.
आणि आपल्या ग्रामपंचायतीचे अधिकारी घंटे साहेब यांनी पाणी पुरवठा हे ते सगळं म्हणजे व्यवस्थित व्यवस्थापन केलेलं आहे चांगलं गावामध्ये.
नाही नाही, बऱ्यापैकी सुधारणा झाली.
हा, बऱ्यापैकी काम केलेलं आहे, त्यांचं काम अतिशय वाखणण्यासारखं आहे.
हम्म. हम्म.
हा, स्वच्छतेमुळे गावाला वेगवेगळे पुरस्कार मिळतात. हा, त्याचाही सुद्धा म्हणजे ग्रामपंचायतीला गावाला त्याचा फायदा होतो. हा, गावकऱ्यांनी ह्याच्यामध्ये सहभाग, शेवटी लोकसहभागातूनच सर्व म्हणजे विकासाचा गाडा आपल्याला वाढायचा आहे.
हम्म.
हा, त्याच्यामुळं सर्वांनी सहकार्य करावं असं मी आवाहन करतो.
नाही नाही नाही, सहकार्य करू.
हा, बाकी मावशी काय म्हणायचं तुम्हाला, काय बोलायचं ह्या विषयावर?
काय नाही, आम्ही बांधला, आमचं चाललाय बाथरूम.
हा, बरं, वापर करा.
सगळ्याचीच वापर आहे ते तुरळक म्हणजे जे काय सवय नसलेले लोक तेवढे जे एक दोघं नाही तर नाही.
हम्म. बांधला. तिच्याच बांधकाम आणि जाणार ते बांधायला ते त्याच्या घरी चालू आहे, पण आणि बाथरूमचं बांधकाम.
तसं आता नाही तर सकाळचा टाइम आहे, धार लागली असती इकडे. जी घरकुल ही ती आलती त्याच्याने ते संडास बांधल्याशिवाय त्याला हा लय कमी म्हणजे काय सांगायचंच नाही.
प्रमाण कमी आहे, उघड्यावर जाण्याचं प्रमाण कमी आहे. हा,
तुरळक उगा एक 10-5 लोक जाणारी ठराविक.
ठीक आहे,
ह्या पोरीला मात्र न्या, त्या का ह्या पोरीला नाही, ती नाही रोडवर बसते.
धन्यवाद. कशाला न्यायचं आहे? चल.